नमस्कार मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2024च्या अनुषंगाने पद हमाल व लिपिक या पदाकरिता अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्रातील एकमेव श्री छत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे. हे मंदिर कोणी बांधले आहे? प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्रातील एकमेव श्री छत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे. हे मंदिर कोणी बांधलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधलेले आहे. प्रश्न दुसरा असा आहे, देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? प्रश्न दुसरा, देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 9 जानेवारी हा दिवस. प्रश्न तिसरा, हंटर आयोग कोणत्या घटनेनंतर स्थापन करण्यात आला होता? प्रश्न तिसरा असा आहे, हंटर आयोग कोणत्या घटनेनंतर स्थापन करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक 4 जालियनवाला बाग हत्याकांड. प्रश्न चौथा, इसवी सन 1899 मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? प्रश्न चौथा असा आहे, इसवी सन 1899 मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? ऑप्शन क्रमांक 1 सदाशिव निळकंठ जोशी यांनी. प्रश्न पाचवा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला? प्रश्न पाच असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला होता? ऑप्शन क्रमांक 1 चवदार तळे सत्याग्रह. प्रश्न सहावा असा आहे, भारताच्या तिरंगा राष्ट्रध्वजात कोणता रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? प्रश्न सहावा असा आहे, भारताच्या तिरंगा राष्ट्रध्वजात कोणत्या रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? ऑप्शन क्रमांक 1 केसरी हा पट्टा. प्रश्न 7, महर्षी शाहू महाराज 1920 साली येथे आलेल्या भ्रमणेनंतर परिषदेचे अध्यक्ष होते. प्रश्न 7 असा आहे, महर्षी शाहू महाराज 1920 साली येथे झालेल्या भ्रमणीनंतर परिषदेचे अध्यक्ष होते.
पर्याय क्रमांक 3 हुबळी. प्रश्न 8, इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची घटना कोणी स्थापन केली? प्रश्न 8वा, इंडियन इंडिपेंडेंट लीग नावाची संघटना कोणी स्थापन केली? ऑप्शन क्रमांक 3 रासबिहारी बोस यांनी. प्रश्न 9, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय चिमणी दिन म्हणून पाळण्यात येतो? प्रश्न 9 असा आहे, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय चिमणी दिन म्हणून पाळण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 20 मार्च हा दिवस. प्रश्न 10वा असा आहे, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः कशापासून बनले जात असतात? प्रश्न 10वा असा आहे, मानवी मूत्रपिंडामध्ये बनलेले खडे हे मुख्यतः कशापासून बनलेले असतात? ऑप्शन क्रमांक 2 कॅल्शियम ऑक्सालेट. प्रश्न 11वा, महाराष्ट्रातून राज्यसभेचे किती सदस्य निवडले जातात? प्रश्न 11वा आहे, महाराष्ट्रामधून राज्यसभेचे किती सदस्य निवडले जातात? ऑप्शन क्रमांक 2 एकूण 19. प्रश्न 12, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार होते? प्रश्न 12वा आहे, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार होते? ऑप्शन क्रमांक 2 कार्बन डायऑक्साईड. प्रश्न 13वा आहे, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? प्रश्न 13, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला होता? ऑप्शन क्रमांक 2 संत एकनाथ यांनी. प्रश्न 14वा आहे, भारताचा सुमारे किती टक्के भाग शेती लागवडीखाली आहे? प्रश्न 14वा आहे, भारताचा सुमारे किती टक्के भाग शेती लागवडीखाली आहे? ऑप्शन क्रमांक 3 एकूण 60%. प्रश्न 15वा, तांबड्या रक्तपेशी कुठे तयार होतात? प्रश्न 15वा आहे, तांबड्या रक्तपेशी कुठे तयार होतात? ऑप्शन क्रमांक 3 अस्थिमज्जा. प्रश्न 16वा, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखवतो? प्रश्न 16वा आहे, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखवतो? ऑप्शन क्रमांक 4 जस्त. प्रश्न 17वा, महाराष्ट्र राज्याच्या राज्य प्राणी कोणता आहे? प्रश्न 17वा आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 शेंगरू.
प्रश्न 18वा, संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? प्रश्न 18वा आहे, संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई येथे. प्रश्न 19, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? प्रश्न 19, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न 20, लक्षद्वीप बेटे डॅश डॅश येथे आहेत. प्रश्न 20 असा आहे, लक्षद्वीप बेटे डॅश डॅश येथे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 अरबी समुद्र. प्रश्न 21, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? प्रश्न 21 असा आहे, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 हरियाणा येथे. प्रश्न 22, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात? प्रश्न 22 असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 गोदावरी नदीला. प्रश्न 23 असा आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? प्रश्न 23 असा आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती यांना. प्रश्न 24, भारताला सुमारे किती टक्के किलोमीटरचा लांबीचा किनारपट्टी लाभलेली आहे? प्रश्न 24 असा आहे, भारताला सुमारे किती टक्के किलोमीटरची लांबीचा किनारपट्टी लाभलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 7500 इतकी. प्रश्न 25, रक्तातील हिमोग्लोबिन मध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? प्रश्न 25 असा आहे, रक्तामधील हिमोग्लोबिन मध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? ऑप्शन क्रमांक 3 लोह. प्रश्न 26, कोणत्या घटनादुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? प्रश्न 26 असा आहे, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? ऑप्शन क्रमांक 3 42वी. प्रश्न 27 असा आहे, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? प्रश्न 27, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? ऑप्शन क्रमांक 2 रक्ताचे शुद्धीकरण करणे. प्रश्न 28, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण साक्षर जिल्हा कोणता? प्रश्न 28 असा आहे, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण जिल्हा साक्षर जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 सिंधुदुर्ग जिल्हा.
प्रश्न 29, महाराष्ट्रातील होम रूल चळवळीचे प्रणेते कोणास म्हटले जाते? प्रश्न 29 असा आहे, महाराष्ट्रातील होम रूल चळवळीचे प्रणेते कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 लोकमान्य टिळक यांना. प्रश्न 30, भारतातील पहिला पर्यटन जिल्हा हा मान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मिळाला आहे? प्रश्न 30 असा आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा हा मान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक 2 सिंधुदुर्ग या जिल्ह्याला. प्रश्न 31, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कुठे आहे? प्रश्न 31 असा आहे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 नाशिक येथे. प्रश्न 32, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? प्रश्न 32 असा आहे, महात्मा फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 11 एप्रिल 1827 साली. प्रश्न 33, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न 33 असा आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 5 जून या रोजी. प्रश्न 34, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? प्रश्न 34 असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला होता? ऑप्शन क्रमांक 1 तोरणा हा किल्ला. प्रश्न 35, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? प्रश्न 35 असा आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? ऑप्शन क्रमांक 2 राज्यपाल. प्रश्न 33, राज्यसभेची किती सदस्याची नेमणूक राष्ट्रपती करतात? प्रश्न 36 असा आहे, राज्यसभेच्या किती सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात? प्रश्न ऑप्शन क्रमांक 2 एकूण 12 सदस्यांची नेमणूक. प्रश्न 37, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? प्रश्न 37 असा आहे, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? ऑप्शन क्रमांक 3 सरोजिनी नायडू यांनी. प्रश्न 38, रक्तक्षय म्हणजे काय? प्रश्न 38 असा आहे, रक्तक्षय म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 1 हेमोग्लोबिन कमी होणे. प्रश्न 39, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? प्रश्न 29 असा आहे, 39 असा आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
ऑप्शन क्रमांक 1 यशवंतराव चव्हाण. प्रश्न 40, बंगालची फाळणी कोणी केली? प्रश्न 40 असा आहे, बंगालची फाळणी कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड कर्जन यांनी. प्रश्न 41, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? प्रश्न 41 असा आहे, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 भोगावती नदीवर. प्रश्न 42, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडाला जाताना कोणता घाट लागतो? प्रश्न 42 असा आहे, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? ऑप्शन क्रमांक 4 कसेटी घाट. प्रश्न 43, खालीलपैकी कोणत्या ग्रहाचा अध्यक्ष हा त्या ग्रहाचा सदस्य नसतो? प्रश्न 43 असा आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाचा अध्यक्ष हा त्या ग्रहाचा सदस्य नसतो? ऑप्शन क्रमांक 3 राज्यसभा. प्रश्न 44, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? प्रश्न 44 असा आहे, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 4 1942 रोजी. प्रश्न 45, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? प्रश्न 45 असा आहे, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? ऑप्शन क्रमांक 1 5 वर्षाचा. प्रश्न 46, महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहे? प्रश्न 46 असा आहे, महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहे? ऑप्शन क्रमांक 4 3. प्रश्न 47, महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरिता दिला जातो? प्रश्न 47 असा आहे, महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरिता दिला जातो? ऑप्शन क्रमांक 4 कुस्ती या खेळाकरिता. प्रश्न 48, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 48 असा आहे, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 1.